नमस्कार मित्रांनो, माझा होशील ना या मराठी मालिकेतून अभिनयाचा ठसा उमटून घराघरात पोचलेली अभिनेत्री म्हणजे gautami deshpande. गौतमी आता लग्न करणार आहे. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया कोण आहे तिचा होणारा नवरा व काय आहे संपूर्ण बातमी. मित्रांनो, सध्या मराठी कलाविश्वात लग्नाचे वारे वाहताना दिसत आहे. यामध्ये गौतमी कधी लग्न करणार हे पाहण्यासाठी तिचे चाहते खूपच उत्सुक होते. मात्र तिने काही दिवसापूर्वी लग्नातील फोटो शेअर करून तिच्या चाहत्यांना लग्नाची हिंट दिली होती. यामध्ये गौतमीची बहीण मृण्मयी तिच्या नवऱ्यासोबत तर गौतमी स्वानंदसोबत दिसली होती. भाडीपा फेम स्वानंद तेंडुलकर सोबत ती तिच्या सात्या जन्माची गाठ बांधणार आहे. ही आनंदाची बातमी स्वतः गौतमीने सोशल मीडियाद्वारे दिली आहे. फोटोमध्ये दोघेही खूपच गोड दिसत आहे. त्यांचा रोमॅन्टिक फोटो सोशल मीडियावर खूपच व्हायरल होत आहे. सिक्रेट सांता लवकर आला असं कॅप्शन तिनं दिलं आहे. स्वानंद आणि गौतमीचं नातं कसं जुळलं याचे चाहत्यांना खूपच उत्सुक आहे. मात्र या जोडीवर चाहते आनंदाचा वर्षाव करत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला स्वानंद आणि गौतमीची जोडी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.